फोटोशूटच्या टायमामध्ये.
हां, जे काय ते एन्जॉय करा, ती परत कधी भेटणार नाही. सो गुड मॉर्निंग मित्रांनो. ॲक्च्युली मागाशी जो मी तुम्हाला दाखवला ती पोरं आता ती गेलेली आहे ते बघा. तर मी मागाशी चहा पिताना शॉर्ट घेत होतो आणि नंतर असाच गार्डनकडे कॅमेरा फिरवला, तर <laughs> त्यांनी कॅमेरा बघितला आणि काय माहिती काय झालं, लाजायला लागले. ॲक्च्युली ती कॉलेजची 11th 12thची पोरं असतील, त्यांच्यावरनं वाटत होता 11th 12thचे आणि एवढ्या सकाळ सकाळ तर कॉलेज सुटत नाही, तर बंक मारून आली होती. सो लाजली आणि आता कोणच नाही आहे गार्डनमध्ये. तर आम्हीसुद्धा कॉलेज लाईफला असताना खूप बंक मारले, खूप मजा मस्ती केली. हाच टाईम आहे 11th 12th, ह्याच्यानंतर सगळी life बिझी होते. 11thमध्येच ॲक्च्युली मजा पण मारायची असते आणि थोडा अभ्यास पण करायचा असतो, कारण की 12thमध्ये तो कामाला येतो नाहीतर. सो हाच टाईम आहे तर तो मजा मारून घ्या, काय नाही बंक वगैरे सगळं करा, पण अभ्याससुद्धा करा. सो आज बघूया काय काय होईल ते तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये समजेलच आजच्या दिवसामध्ये. आणि मित्रांनो, काल आपली जी कोपा बिर्याणीची व्हिडिओ टाकली होती, तर मी पोल टाकला होता की तुम्हाला अशा टाईपचे व्हिडिओ चालतील का, तर ते मी काल टाकली होती, तर नक्की बघा आणि सांगा कशी झाली व्हिडिओ ते. सो मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत ओरियन मॉलमध्ये आणि इथे समोर तुम्हाला दाखवतो खूप छान डेकोरेशन आहे. ॲक्च्युली दिवाळी संपून किती दिवस झाले, जवळजवळ 8-9 दिवस झालेले आहेत, 8-9 नाही जास्तच झालेले आहेत, तरी त्यावेळी डेकोरेशन ठेवलेलं आहे बाहेरचा पण आणि हा पण. तर तुम्हाला डेकोरेशन आतला दाखवतो आपण, लास्ट ब्लॉगमध्ये बाहेरचाच दाखवला होता. सो आतला
दिवाळीमध्ये आम्हाला तर इथे यायला जमलं नाही, बट स्टील हे लोकांनी हँगिंग दियाज आणि लँटर्न्स केले.
हां हो, खूप छान आहे बघा, तुम्हाला दाखवतो आता. <laughs> घरना इथून घर 5 मिनिटावरती आहे, घरना तयारी करून आली आणि तरी पण हा बोल बोल.
बाईकवर एक बुलेटवर केस खराब होतात ना, तर तेच बरोबर.
<laughs> काय नाही, बरोबर आहे, परफेक्ट आहे एकदम, छान दिसते ना. <laughs> हे बघा, इथं आम्ही आलो आणि इथे कसा केलंय बघा, सगळं कचऱ्यासारखं ऊस.
मी नाही केलंय, ऑलरेडी होत.
हा तू नाही रे, पण हे मॅच होते तुला, हे बघ हे आणि ह्याला
स्टड्स.
हे कसा केलंय बघा, हे बघा, इथं नाही सगळीकडेच बघू शकता तुम्ही, सगळीकडे वाट लावतात सेलच्या नावाने पूर्ण. ते बघ तिकडे पण खराब करून ठेवलं.
ॲक्च्युली ना आज आम्हाला काहीच खरेदी करायची नाही, पण मॅक्स दिसला, झुडिओ दिसला, असं काही कपड्याचा दिसला ना की लगेच घुसते आतमध्ये. आणि
जेव्हा खरंच काय घ्यायचं असेल ना तेव्हा काहीच भेटत नाही.
खरंच हेच असंच होतं, जेव्हा काय हवं असेल ना तेव्हा कलेक्शनच नसतो इथे. आम्ही लास्ट टाईम आलो होतो, कलेक्शनच नव्हता. तर हिला बोलतोय आता काय आवडते तो घे आत्ताच, नंतर मग जेव्हा पाहिजे असो तेव्हा कलेक्शन अजिबात नसतं अवेलेबल. आज खूप छान कलेक्शन आहे, हे बघा, छान छान कलेक्शन आलेलं आहे. कसं आहे
छान.
हिला ना, हिला हे गेम्स वगैरे खेळायला खूप आवडतात, पण इथे भरपूर लहान पोरांचेच आहेत.
हा किड्सचा टाइम झोन आहे, फिनिक्स मध्ये आहे.
फिनिक्समध्ये आम्ही गेलो होतो पण टाईम झोनला नव्हतो गेलो. सो बघू कधीतरी चान्स भेटला तर जाऊ. हा इथं आज खूपच गर्दी आहे, बघू शकतो तुम्ही, खूप गर्दी आहे आज. तर मित्रांनो ॲक्च्युली आम्ही आज मॉलमध्ये नव्हतो येणार, आमचा प्लॅन होता आज पार्कमध्ये जायचा, बट पार्कमध्ये जाता जाता पार्क झाला बंद. आणि मला वाटतं आम्ही त्या पार्कमध्ये लग्नानंतर ना, नाही आमची एंगेजमेंट मग हां फोटोशूटच्या टायमाला गेलो होतो, जेव्हा प्री वेडिंगचा फोटोशूट, हां ऑलमोस्ट 1 इयर व्हायला आला आहे आणि 1 इयर नंतर जाणार होतो.
नाही, फोटोशूटच्या टायमाला गेलो होतो. ऑलमोस्ट 1 इयर व्हायला आलाय.
सो असा असलो की नंतर जे लग्न झाला ना, लग्न वगैरे झाला की खूप काय म्हणजे मिस होतो आणि जायचं असला तरी जायला नाही भेटत. जॉबवरनं आलो मी, आज लवकर आलेलो, बट तो टाईम 8पर्यंतच होता आणि येता येता बंद झाला. सो आम्ही मग मॉलमध्ये यायचा डिसाईड केला. तर तेच सकाळी तुम्हाला बोललो होतो ना की जे काय ते एन्जॉय करा, कॉलेज life आहे ती परत कधी येत नाही, खूप एन्जॉय करायची. आम्हीसुद्धा खूप एन्जॉय केली. तू केलीस काय? स्वप्नालीने एवढी नसेल केली.
हो, मी पण
<laughs> मी खूप कॉलेज life एन्जॉय केली. तर अभ्यास पण करा, बट एन्जॉयमेंट ही परत कधी भेटणार नाही. सो एन्जॉय करा, बंक मारा, बंक वगैरे खूप मारा.
खूप एन्जॉय.
मी खूप बंक मारले.
नाही, मी एवढे
हां, हिनी नाही बंक मारलेत, पण स्टडी करा एवढा सांगतो, कारण की स्टडी पण करायलाच हवी, ती इम्पॉर्टंट पार्ट आहे लाईफचा. बस तेच आहे की तुम्ही आत्ता तेव्हाच त्या पार्टमध्ये एन्जॉय नाही केली ना, नंतर सगळ्या जबाबदारी येतात, रिस्पॉन्सिबिलिटी येते आणि जिथे जायचं असलं ना तिथे पण जायला तर इतका वेळ झाला आम्ही गेलो नाही. तर आधी कसं असायचं, आधी खूप फिरायचो आम्ही, खूप एन्जॉय करायचो. आता <laughs> खूप साऱ्या जबाबदाऱ्या आल्यात. तर इथे फिरणार आणि थोड्या वेळात जाऊ जेवायला कुठेतरी बाहेर. काय जेवणार आज? <laughs> बोलत नाही ना काही. <laughs> तर आता जेवढा मॉल फिरत होता त्या फिरलो आणि चाललेलो होतो जेवायला. ॲक्च्युली गेम झोनमध्ये ना सगळा बारीक पोरांचाच होता मोस्टली सगळा. हां, किड झोन, येस.
किड्सचा टाइम झोन.
ते सीवूडला आणि फिनिक्सला, सीवूडला पण खूप आहे. सीवूडला आणि फिनिक्सला आहे ना तिकडे आहे मोठ्या मुलांचं.
सीवूडमध्ये तर नाही, बट फिनिक्सला गेलो.
हां, सीवूडला पण गेलेलो तर बघितलं नाही एवढा, पण सीवूडला आणि फिनिक्सला आहे. तर मे बी नंतर जाऊ कधीतरी. मित्रांनो, जेव्हा पाणी पितो ना तर वेस्टेज जास्त होतो आणि पाणी पोटात कमी जातो. I don't know मला पिता येतो की नाही, की सगळ्यांसोबत हाच प्रॉब्लेम होतो. सो आता आलेलो होतो आम्ही आणि चायनीज खायचंच ठरवलं आहे. सो आता आम्ही पहिले सूपची ऑर्डर दिली, मग स्टार्टरला लॉलीपॉप आणि फ्राईड राईस. तर समजेलच तुम्हाला ब्लॉगमध्ये. आणि आता आमचा हे बघा टाइमपास दिलेला आहे. मस्त गरम गरम. काय पण बोला, आपलं स्वप्नाली बनवते ना, खूप भारी बनवते लॉलीपॉप. सर्व विचारून चेक करा.
नंतर
सो मित्रांनो, आता आलो आहे आम्ही वडाला लेकच्या इथं. आणि हे बघा, हे आहे ना, मला वाटतं लिटरली मी 2-3 वर्षांनी खात असेल हे. आणि आता इथे थोडा टाईम स्पेंड करू सोबत आणि हा vlog मी आता एंड करतो आहे. आता हा vlog इथपर्यंत असेल. I hope so तुम्हाला आपला हा vlog आवडला असेल. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, खाली कमेंट करून सांगा व्हिडिओ कशी झाली.
सबस्क्राईब करा.
इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.